व्यासपीठ गावची खबर न्यूज लेकलँड केमिकल कंपनीत स्थानिकांना कायमस्वरूपी कामावर घ्या माडप आदिवासी ठाकूरवाडीतील तरुणांची मागणी खालापूर तालुक्यातील माडप ग्रामपंचायत हद्दीतील लेकलँड केमिकल कंपनीत कामगार भरती सुरू असल्यानं नो नोकरी मिळवण्यासाठी माडप येथील आदिवासी वाडी आणि ठाकूरवाडीतील बेरोजगार तरुण कंपनी व्यवस्थापकाकडे विनंती करत आहेत परंतु कंपनी व्यवस्थापक तरुणांना नोकरी देण्यासाठी टाळाटाळ ताल करत असल्यानं सर्व तरुणांनी कंपनीच्या गेट समोर बसून व्यवस्थापनाच्या मागणीकडे लक्ष वेधण्याचा मंगळवार एकोणतीस एप्रिल रोजी प्रयत्न केला आहे माझी आता रनिंगमध्ये माझी मिसेस गिताबाई बाळ सतेज आहे आणि स्थानिक लेव्हलला जे आज आमच्या गावामध्ये ग्रामपंच्या हातीमध्ये रेक्लँड केमिकलची कंपनी सुरू झालेली आहे ते आमचं वारंवार कंपनीला की मॅनेजमेंटला आम्ही वारंवार ते सांगत होतो की स्थानिक लेवलला भरती करत असताना परमनंट कायमस्वरूपी करा पण आम्ही म्हणत नाही की आज पोरं घेतला तर लगेच परमनंट करा तुम्ही स्थानिक लेवलवर तर विचार काम चांगलं करताय ना कॅज्युअलमध्ये ठेवा वर्षभरात प्रमाण करा की ह्याच्यातून आम्ही दोन वारंवार त्यांना भेटतोय तर मॅनेजमेंट आजपर्यंत आमची दखल घेत नाही मागे त्यांना आम्ही पत्र वगैरे केला तरी ते कामाला वारंवून बोलत नाही कारण आमच्या भागामध्ये जुळवळ भागामध्ये जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के आदवीस समाज आहे आज सगळे लोक बे बेरोजगार आहेत त्यांना कुठंतरी स्थानिकाला प्राधान्य भेटलं पाहिजे हेतून आम्ही दरवेळेस आम्ही आढळतो पण स्थानिक लेवललाही कंपनी कॉन्ट्रॅक्ट बेस नाही चाललं पाहिजे हेतून आम्ही दरवेळेस कंपनीला कॉन्ट्रॅक्ट आल्यानंतर आम्ही दरवेळेस गेटवर आम्ही आढवायचा प्रयत्न करतो हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि कंपनी आमचा कुठंतरी विचार केला पाहिजे खालापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात औद्योगिक वसाहत आहे आज तालुक्यातील आदिवासी ठाकूरवाडीतील तरुण शिक्षित आहे माडप गावच्या हद्दीत सुरू असलेल्या लेकलँड क केमिकल्स कंपनीत कामगार भरती सुरू असल्यानं नोकरी मिळवण्यासाठी माडप येथील आदिवासी वाडी आणि ठाकूरवाडीतील बेरोजगार तरुणांनी कंपनी व्यवस्थापनाला निवेदन देऊन आमचं शिक्षण बघून कामावर घेण्यासाठी विनंती केली आहे तरी कंपनी व्यवस्थापक आदिवासी ठाकूरवाडीतील तरुणांच्या मागणीकडे दुर्लक्ष करत असल्यानं कंपनी समोर माडपचे माजी सरपंच बाळू चव्हाण उपसरपंच नरेश निरगुडा महेश शीत विलास शीत गोपीनाथ निरगुडा सुरेश निरगुडा शंकर वाघ मंगल्या निरगुडा संदेश शीत सुनील वारी रुपेश निरगुडा गणेश पवार मंगेश वाघ अनंता निरगुडा अरुण निरगुडा आदी प्रमुख ग्रामस्थ यांनी संताप व्यक्त केलाय नरेश अनंत निरगुडा मा मुक्काम माडप ठाकूरवाडी मी तर माडप ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच आहे लॅकलंग कंपनीकडे आम्ही वारंवार दखल करत आहोत आम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसवर नको आहे म्हणून कंपनी परमंडन बेसवर घ्यायला तर आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे म्हणून आम्ही जर आमच्याकडे लक्ष नाही दिला तर आम्ही आम्हाला आदिवासी मुलांना सगळ्यांना न्याय भेटला पाहिजे नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू शेत ग्रामपंचायत हातीमध्ये माडप गावात गावातील मी ग्रामस्थ आहे माडप गावामध्ये एक लॅक्टन कंपनी चालू झाली आहे तिथं पोरांची भरती आहे कंपनीकडे रिक्वायरमेंट आहे पण स्थानिक पातळीवर काही एक लोक कॉन्ट्रॅक्ट बेसवॉशवर घेण्यासाठी सांगतात आम्हाला पण आम्ही प्रयत्न करतो की आम्हाला कंपनीतर्फे घेण्यात यावे त्यासाठी आम्हाला बाळू चव्हाण हे यांच्यावर आम्हाला मदत करत आहेत त्यासाठी ते लोकांनी आम्हाला सपोर्ट करावा आमच्या आमच्याकडे दुर्लक्ष होतो त्यासाठी कंपनीकडनं आम्हाला थोडा सपोर्ट नाही हे नाही बाकीचे लोकही येऊन आम्हाला मदत करावी हे ते करून आदिवासी आदिवासी मागासवर घेऊन आमच्याकडे थोडं दुर्लक्ष केला जातो त्यासाठी आमच्यावर थोडं लक्ष यावं या माध्यमातून आम्ही प्रयत्न करत आहोत